नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर आज इथं माझी नाश्त्याची तयारी चालू झालेली आहे. तर नाश्त्याला मी बनवणार आहे सॅंडविच. तर इथं मी उकडून घेतलेले बटाटे आहेत, तर त्याच्यात मी ठेचा टाकलेला आहे, कांदा, कोथिंबीर, चाट मसाला, नमक आणि माझ्याजवळ मिक्स हब होतं तर तेही टाकून घेतलं मी त्याच्यात, थोडी चव वाढेल म्हणून. आणि तुमच्याकडं असेल तर टाका, नाही तर नका टाकू. मग त्यामध्ये मी असं मिक्स केलं सगळं टाकून, मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि हे सॅंडविच एकदम भारी लागतं खायला, सोपा आणि सिंपल आहे. आणि इथं मी बटाट्याचे मसाला मिक्स करून घेतला आणि इकडं ब्रेडचे स्लायसेस घेते. स्लायसेसवर मी बटर लावून घेतलं, चारही ब्रेडला मी बटर लावून घेतले स्लाइसला. नंतर त्याच्यावर बटाट्याचा मसाला ठेवून घ्यायचा, पसरवून घ्यायचा चारही कोपऱ्यापर्यंत ब्रेडच्या. व्यवस्थित पसरून घेतल्यावर दुसरा ब्रेड त्याच्यावर ठेवून द्यायचा. इकडे तोपर्यंत मी तवा तापायला ठेवलेला आहे. तर तव्यावर थोडंसं बटर लावायचं, तव्यावर पसरवून घ्यायचं बटर, मग त्यामध्ये सँडविच ठेवून घ्यायचं. तव्यावर व्यवस्थित भाज लवकर भाजलं जात नाही. सँडविच मेकर असेल तर उत्तमच, त्याच्यात व्यवस्थित भाजलं जातं. तर तव्यावर कमी आचेवर भाजायला लागतं, जरा वेळ लागतो तव्यावर भाजायला. तर गॅस कुठेही मोठा करायचा नाही, कमीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. कमी गॅसवरच भाजलं की मग छान लागतं. कमी गॅसवर भाजल्यावर एकदम खरपूस होतं आहे वरचं ब्रेडचं आवरण. आणि हे काही झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही कधीही मुलांना बनवून देऊ शकता. फक्त बुट बटाटे उकडलेले असले की झालं. आणि ठेचा, महाराष्ट्रीयन ठेचा टाकलेला आहे याच्यात, त्यामुळं आणखी उत्तमच लागते ते. अशा पद्धतीनं माझ्या इथं सँडविच तयार आहेत. तर इकडं माझा नाश्त्याची तयारी, नाश्ता बनवून झालेला आहे. तर इकडं मुलं झोपलेले आहेत, तर म्हटलं चला मुलांना उठवावं आता,
स्वरा दादा उठायचं नाही का? स्वरा, ओय स्वरा दादा उठा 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 उठा, उठायचं नाही का दादा? उठा, सकाळ झाली. उठली का स्वरा? उठा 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 उठा.
कारण मुलांना उठवून मला रूमचं काम आवरायचं होतं, रूमची साफसफाई करायची होती, बेड ते आवरायचं होतं सगळं. तर मी इथं पडदे प्रेस करायला घेतलेत. मला पडदे कुठं लावायचे ते तुम्हाला समजेलच पुढं. मी इथं पटपट काम आवरावं म्हणून पडदे फोल्ड केलेत. फोल्ड करून इस्त्री करते त्यांना, पटापट होईल म्हणून. घरातलं काम काय निघतच ना, हाऊसवाईफला घरातलं साफसफाईचं काम वरचेवर निघतच राहतं.
रोज हे ते तर वरचेवर एक एक वस्तू साफ केली की मग लोड येत नाही. हे बघा असं आमचं स्टोरेज आहे टेबलच्या खाली, चारपायच्या खाली. हे बघा स्वराचं मध्ये मध्ये असतंच चालू चुळबुळ. बेड काढून घेत बेडशीट काढून घेतली बेडवरून, आता दुसरी बेडशीट बी चेंज करायची आणि ते मग असं मी चारपायच्या खाली असं पडदे लावून घेते. असं पडदे लावल्यामुळं ते खाली काय स्टोरेज आहे ते दिसणार नाही आणि दिसायला व्यवस्थित वाटेल म्हणून मी पडदे लावून घेते. इकडं आडव्या बाजूला पण लावून घेते मी पडदे व्यवस्थित. पडदे लावल्यावर बघा कसा रूमचा लुकच चेंज होणार आहे, कारण त्याच्याखाली जे काही स्टोरेज आहे ते आमचं त्याच्याखालीच आहे. एकच रूम असल्यामुळं त्याच्याखाली स्टोरेज करावं लागते. तर ही कॉटनची बेडशीट आहे, मी आता ह्याच्यावर लावून देते बेडला. लाकडी मशीनवर बनवलेली आहे ही बेडशीट मैत्रिणींनो. दोन चार वर्ष झाली या बेडशीटला, अजिबात काय सुद्धा झालं नाही बघा, कुठेही व्यवस्थित आहे. आता इकडे टेबलची तीच अवस्था आहे बघा, टेबलच्या खाली पण स्टोरेजच आहे, मग ते दिसायला चांगलं वाटत नाही म्हणून मी इकडे टेबलला पण हा पडदा लावून घेत आहे. तर टेबलवरचा सामान पण भरपूर असतो, येता जाता काही आपण ठेवून देतो ते बी वाढत जातं. चला तर आधी मग मी पडदा इकडं लावून घेत होते, तर म्हटलं चला इथं फसवून घेतलं इकडं दोन्ही साईडला, आणि त्याच्यावर जे सामान होतं ते म्हणलं पुसून झाडून बाजूला करावं. आणि हे टेबल क्लॉथ पण साईडला काढायचं होतं, कारण टेबल क्लॉथ बी धुवायलाच आलं होतं, खराब झालं होतं, धुतलं नव्हतं आता आठवडाभर. टेबल क्लॉथ काढून घेतलं आणि धुवायला टाकून दिलं त्याला. आणि इकडं फ्रीजवर पण बघा, आपला का हात कोणीही घरातली मंडळी येणार जाणारी काय वस्तू असेल ते फ्रीजवर, जसं की मोबाईल, पर्स, काय झालं की त्याच्यावरच जातं ठेवायला आपला सहज हात जातं की नाही सांगा मैत्रिणीनं. तर मी इथं स्प्रे आहे ग्लास साफ करायचा, तर तो मा मारते आणि त्याच्याने मी पुसून घेतलं आहे फ्रीज, फ्रीज पुसून घेते. हे डस्ट हे नेहमीच येत राहते घरात, रोजच्या रोज साफ करावं लागते. रोज उठलं की रोजच्या रोज हे डस्ट साफ केलं की मग डस्ट वाढत नाहीत आणि साफसफाईला पण असं जास्त वेळ लागत नाही रोजच्या रोज केल्यावर. आता इथं मी टी व्ही पण साफ करून घेते. टी व्हीला पण तोच ग्लासवाला स्प्रे तो मारत आहे मी, त्या ग्लास स्प्रेनंच मी टी व्ही टेबल साफ करून घेतलं.
ते ग्लास साफ करायचा स्प्रे आहे. इथं मला श्री पण मदत करत आहे पडदा धडायला. मी एकटीच करत होते, पण मग हे काय माझ्या एकटीला होत नव्हते. एक एकीकडचा बसवला की दुसरीकडचा निसटत होता. आता टी व्हीवरच्या इथं आम्ही आज आहे आमचं रोजचं जे लागणारं सामान आहे, जसं की मेकअपचं म्हणा, कशाचंही सामान आहे रोजचं रेग्युलर लागणारं, तेल, श क्रीम, लोशन वगैरे सगळं असं स्प्रे ही. तर बघा इथं स्वरा पण आली आहे मध्ये मध्ये, म्हणते मम्मी मी करू लागते मदत. स्वरा पण मदत करू लागते मला, तिला पण मदत करायची आहे. तर बघा हे असं आवरून झाल्यावर टेबल लावल्यावर कसं दिसतंय पहा. तर ही साईड तर आवरून झाल्या, तर ही साईडचं बघा कसा एका साईडची बाजू सगळा पसारा इकडचा बी आवरून घ्यायचं चालू आहे. इथं तर माझं काम चालू आहे. तर इथं बघा श्रीची आणि स्वराची कशी मस्ती सुरू आहे.
टेबल किती छान दिसते, किती छान दिसते. आता टेबल किती छान दिसते.
त्यांना आनंद झालाय रूमची साफसफाई बघूनच, म्हणजे मन फ्रेश झालं की कसं एकदम आनंदी आनंद होतो रूम साफसफाई मुलांना. चल तर चला तर मग बघा फायनली माझी रूम साफ करून झालेली आहे. इथं मी पडदे लावून घेतले तर छान वाटते जर पडद्याखाली, कारण सर टेबलच्या खाली पण स्टोरेजच आहे आणि बेडच्या खाली पण स्टोरेजच केलेलं आहे. एकच रूम असल्यामुळे बाकीचा एक्स्ट्राचा सामान त्याच्याच खाली ठेवला जातो आणि ते सामान साईडनं दिसत होतं, त्यामुळं म्हटलं चला असं पडदे लावून घेऊ अशा पद्धतीनं, तर छान वाटायला लागले असं. तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा मंडळी. आमचं छोटंसं घर हे बघा, असा मौसम आहे आता दुपारचा असा माहोल झाला. तर आता दुपारचं जेवायला घेतलं आणि जेवणामध्ये होतं बघा झुणका, चपाती आणि दही होतं. त्यानंतर मी कपडे धुवायला घेतले, कपडे ड्राय करून घेतले मशीनमध्येच. आणि बाहेर थंडी असल्यामुळे इथं कपडे बाहेर टाकायचा काही प्रश्नच नाही, बाहेर टाकले की त्याचा कडकच बनतात, बर्फच बनतो त्याच्यामध्ये, म्हणून हे कपडे असे आतमध्ये सुकवावे लागतात.
हाँ,
तो
हाँ, अब कैसे लगाओगे उसको?
बांस का है जनाब ये झाड़ू।
ये लकड़ी का क्या कर रहे हो ऐसे?
इसको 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 डंडा लगाता है ना सब, इसको ऐसे इधर
ऐसे लगेगा.
लंबा लगा के.
लगा के है ना.
हाँ, थोड़ा बना के दिखाओ ना इसमें.
हाँ, उदा उदा स्टोन लो पौधा अरु चोला अरु स्टोन लो पौधा हाँ, इसको ऐसे करके बना देते हैं.
हाँ.
इसको ऐसे करके ये तार से बनता है ये.
हाँ,
हाँ, सुंदर है.
ये बहुत झंझट है ना,
फिर ऐसे करता है जनाब.
बहुत झंझट है ना इधर. वो हेलमेट में लेता है ये झाड़ू सब
हाँ
और दूसरा एक बर्फ हटाने वाला दूसरा ये इधर है ना,
बर्फ आएगा ना.
हाँ हाँ
ये है जरा बर्फ हटाता है, इससे ये बनाता है. आपका
तो
उसको बांधो ना भैया लकड़ी में थोड़ा, वो झाड़ू को.
हाँ
हाँ लकड़ी
लकड़ी तैयार नहीं है क्या?
हाँ, बर्फ इससे बर्फ हटेगा, बर्फ आएगा ना, ये
थोड़ा बांध.
हे बघा
बना
हाँ,
बर्फ हटवायचं दाखवत आहेत काका, रोडवरचा बर्फ हटवायचा
ऐसे हटाएगा, ऐसे
वो भी अच्छा है.
बर्फ इससे हटाता है,
त्यासाठी हे बनवलेलं आहे ते जात.
हाँ,
ये बनाते हैं हम, एयरपोर्ट में ले जाते हैं ये ज्यादा उधर।
अच्छा
हाँ, उसमें बहुत लंबा रोड, लंबा बहुत लंबा है ना, उसमें ऐसे ले जाएगा तो ऐसे कर ऐसे करके रोड सफाई करेगा।
अच्छा अच्छा. हाँ,
ऐसे
पाठीमागं बॅग आपण कारण तिथं साबण असल्यामुळे कचरा पण
बढ़िया है बढ़िया. देखो अभी भैया झाड़ू बना रहे हैं. <laughs> थोड़ा लकड़ी में बांधो ना भैया, ट्राई करो ना तार से.
उधर
मैं इधर कचरा डालने आई तो मुझे यूनिक लगा ये झाड़ू, मैंने सोचा चलो भैया को पूछूं क्या एक बार.
मतलब क्लिप
<laughs>
तार को तार को लिया।
हाँ प्रमाण
ये तार बनाता है, ये तार नरम करके ये बंद करता है इसको। वो भी तार भी दूसरा तार है, वो कंटे वाला तार करता है ये ऐसे ही। ओए मैडम is madam is photo चाहते। ये टेढ़ा वाला सीधा करता है, इसमें आग में देखिए ये,
देखो ये आग से सीधा होता है.
हाँ, ये देने से सीधा हो जाता है आग में दगाने से।
हाँ ये ऐसा करते हैं
हम्म, दोनों काम हो जाता है, शेकने के लिए भी <laughs> उसके लिए भी.
ये
ये टेढ़ा वाला ऐसे करके सीधा करता है, ऐसे देखो अब ये सीधा हो जाएगा।
हाँ, हाँ.
बाबा दोनों देखो इतना उम्र में भी काम कर रहे हैं, देखो।
<laughs> और क्या, मेहनती मेहनती लोग है.
हाँ, इतनी उम्र में तो कोई बिस्तरे में रहेगा। हाँ
<laughs> मेहनती है ना.
हाँ,
ये ऐसे करके टेढ़ा सीधा हो जाता है। इधर से लकड़ी ये
हम्म,
देखो कितना मेहनत से काम करता है बाबा दोनों।
देखो ये सीधा हो जाता है।
ये चाकू भी नहीं है, ऐसे ही बनाया क्या?
हाँ हाँ
पत्ती.
हाँ, ऊपर वो शीट तोड़ने के लिए, काटने के लिए, ये फट्टा बनाने के वक्त तो इससे काट जाएगा।
हाँ,
ये शीट
ये बांस का कहाँ से बनाया ये?
हाँ, ये उधर से लेता है ना, पंजाब से, पंजाब से लेता है ना सर,
ये बांस का बना बना मिलता है क्या?
पंजाब से आता है जनाब, स्टोर में आता है वो, सप्लाई है ना, बड़े सप्लाई
हाँ.
उसमें आता है।
वहाँ आता है स्टोर में।
इसमें एक नरम वाला है, एक मोटा वाला है। वो नरम वाला खत्म हो गया ये।
हम्म,
ये तो इधर का इधर लकड़ी अपना है, ये इधर का लकड़ी.
कस के टाइट करना. ये झाड़ू मैं पहली बार देख रही हूँ, बांस का बड़ा बड़ा लग रहा है ना इसका तिल्ली.
हाँ हाँ, लकड़ी इधर का ही होता है, वो बांस पंजाब से आता
और एक जाएगा इधर भी
हाँ, आगे जाएगा.
है, ये दो देता है.
और इधर एक इधर जाएगा मैडम जी, ये बनेगा.
हाँ,
हम्म,
दो जगह जाएगा.
ये बना बर्फ हटाने के लिए अपना दरवाजा वरवाजा ये सेंटेक्स को बनाता है.
ओ, सेंटेक्स का बर्फ हटाने के
<laughs> ये सेंट, हाँ ये सेंटेक्स वाला है। देखो ये काट की इसको तार लगा के ये बर्फ हटाएगा.
लिए. हाँ, हम्म
ऐसे कैसे <laughs> ऐसे होता है. हाँ सीधे मोचे दिन माने चाह सुआ मार बस मैं नन पूरी खेसिन मा
दिमो ला ला सुस खोरी खेरे दिए देखा चोक से जाखान बमा सुस खेते में
सुआ सुआ मार बस या लकुरे न कोना याला रे चोने यार का दोसे सुसम पूरी छची ये बेरगा और टांगमोरी के नदी खुस्ते ने छे
दोनों बेरगाना मला ला से चीज सोदे
ने ओन ला शि
यो खिविया चोकचा वोकचा
ये तो सा ये तो कोई ना तो सा ये चिबे जाने था और ना ता चे गां ता ना चिबुक ता
अनि खान्छ त मसा सा यो के
या पर मा ता या
ये दोनों चाहिए आपसे।
हाँ ये लिप्टन लिप्टन दा बंदा खान अर्जेंट लुस्तिना अर्जेंट तो थासे
यो यो गाडी अर्जुन फोन त खोची अर्जुन सोमवार।
मैं थासे चिन है कि ना गंदे रे गंदे में थासन जा।
हाँ।
हम्म.
तर मंडळी, हा बांबूपासून बनवलेला झाडू आहे. तर हा झाडू रोड साफ करण्यासाठी वापरला जातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब.